पुण्याच्या हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलच्या आगीत मात्र चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेनं मात्र संपूर्ण राज्य हर हादरलं गेलं. मात्र यामध्ये नेमकं काय घडलं, तसंच हे करण्यासाठी मात्र ड्रायव्हरला कोणी आयडिया दिली, या सर्व गोष्टीचा पोलिसांनी उलगडा केला. यामध्ये मुख्य आरोपी जनार्दन हबर्डीकर असं चालकाचं नाव आहे. हा नियोजनबद्ध कट रचून त्यांनी हा प्रकार केला असल्याचं समोर आलं आहे. मात्र यामध्ये चालकाने कंपनीवर जे आरोप केले आहेत ते कंपनीच्या मालकाने मात्र आता फेटाळून देखील लावले आहेत. कारण की हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलच्या जळीत कांड प्रकरणात मोठी अपडेट आता समोर आली आहे. अखेर चालक जनार्दन हबर्डीकरला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून टेम्पो ट्रॅव्हलला पेटवल्यानंतर चालकाचा पाय यात भाजला होता, तर चौघांचा होरपळून मृत्यू झाला होता. तसेच अन्य पाच कर्मचारीही गंभीर जखमी झाले होते. एकोणीस मार्चला ही धक्कादायक घटना घडली. तेव्हापासून चालक हा मेडिकल कस्टडीमध्ये उपचार घेत होता. आज अखेर शेवटी त्याला डिस्चार्ज मिळाला असून हिंजवडी पोलिसांनी मात्र हबर्डीकरला ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.